माझं नाव प्रकाश रावजी ढोणे, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ, राहणार इसापूर धरण. काल रात्री बारा वाजतापासून आज सकाळी सहा वाजेपर्यंत अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस लगातार पडल्यामुळे आमच्या गावामध्ये नदी नाल्याला हे महाभयानक पूर आला. पुरामुळे एवढी विदारक परिस्थिती झाली की आम्ही जे लावलेलं सोयाबीन होतं, कोणी केळी असेल, कोणाचा ऊस असेल, नाना प्रकारचे पिके हे भुईसपाट झालेले आहेत. ही अशी कंडिशन आज आमची झालेली आहे. माननीय तहसीलदार साहेब, एस डी ओ साहेब आणि जिल्हाधिकारी साहेब यांनी तत्काळ एक टीम नेमून आमच्या गावासाठी एक तत्काळ टीम नेमून आमचे पंचनामे करून आम्हाला तत्काळ एक आर्थिक मदत देण्यात यावी ही नम्र विनंती आहे. संबंधित मदत न देण्यास पहिलाच आमचा जिल्हा हा यवतमाळ जिल्हा आत्महत्याग्रस्त म्हणून घोषित झालेला आहे. त्यामुळे आम्हाला डबल आत्महत्या करायची वेळ येऊ नये.
अंदाजे काल किती मिलीमीटर पाणी झालं असेल तुमच्या अंदाजानं?
त्या तर काल आमच्या इथं अंदाजे एकशे साठ ते एकशे पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली असेल. आता त्याच्या संदर्भामध्ये सांगायचं म्हणजे आमच्या इथे एक शासकीय हे आहे का मोजमाप यंत्र पाण्यासंदर्भामध्ये, तर तिथं जाऊन आम्हाला मोजणी करून घ्यायला लागेल की किती नोंद झाली ती. मात्र पाऊस इतका भयानक होता की रात्रंदिवस पडल्यामुळे हे अतोनात एवढं नुकसान झालं. आणि आज आमची अशी परिस्थिती आहे की आम्ही परिपूर्ण शेतीवर अवलंबून असल्यामुळे हजारो हेक्टरवरचं क्षेत्र हे पाण्याखाली गेलं. आज आम्ही खाव काय आणि जगाव काय आणि आमच्या लेकरा बाळाचं शिक्षण कसं होईल आणि आम्ही काय काय करावं आता याच्या पुढं ना आम्हाला आज असं काय डोकं चालणं झालं, आमचा काय असा काय भेजा चालणं झाला, त्याच्यामुळे आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. हे पहा तुम्ही आज परिस्थिती कशी झालेली आहे. आता हे जे गेलेलं सोयाबीन आहे येईल कुठून? हे अशीच ही जे आमच्या इथली अशीच सगळ्या गावाची परिस्थिती झाली. नदीच्या जवळचे, नाल्याच्या जवळचे, डोंगरावरचे हे सगळे एक सगळे सोयाबीन हो, कापूस हो, नाना प्रकारचे पीक हो, सगळे नस्तनाबूत झाले. आज आमच्यापाशी दुसरा पर्याय नाही, त्याच्यामुळे तत्काळ यावे आणि संबंधित तहसीलदार साहेब कर्तव्यदक्ष असल्यामुळे तत्काळ एक टीम नेमवा आणि इसापूर धरण या गावी या, तुम्ही प्रत्यक्ष पाहणी करा आणि आम्हाला काय ना करी त्याच्या माध्यमातून तुमच्या हो हो जे काय भेटेल ते फुला फुलाची पकडी ही आम्हाला तत्काळ मदत द्या. आठ ते दहा दिवसाच्या आत जर मदत किंवा टीम न पाठवल्यास मग आम्हाला दुसरा पंधरा ऑगस्टच्या दिवशी आत्मदहन केल्याशिवाय दुसरा पर्यायी मार्ग नाही.